नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती पाठ क्रमांक सोळा स्वच्छतेचा प्रकाश या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? उत्तर, स्वच्छता ही देशसेवा आहे आणि जगातले कोणतेही काम हलक्या दर्जाचे नसते. सफाईच्या कामात वाईट काहीही नाही असे त्यांचे मत होते. म्हणून सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला सांगितले. हा प्रश्न, भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द का वापरला आहे? उत्तर, कोणतीही गोष्ट आपली म्हटलं की तिची काळजी घेतली जात नाही, परंतु माझी म्हटलं की जास्त काळजी घेतली जाते. म्हणून भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द वापरला आहे. ई प्रश्न, तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या कोणत्या वृत्तीत बदल होत गेला? उत्तर, सफाईचे काम हे हलके काम आहे असे गावकरी समजत होते. सेनापती बापट यांनी सफाईचे हे व्रत न बोलता आयुष्यभर पाळले. तात्यांच्या या व्रतस्थ कृतीमुळे लोकांच्या वृत्तीत हळूहळू नकळत बदल होत गेला व लोक तात्यांच्या सफाई मोहिमेत सामील झाले. ई प्रश्न, थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? उत्तर, थोर व्यक्ती स्वतःहून देशसेवेचे व्रत घेतात, त्याप्रमाणे स्वतः कृती करतात. त्यांच्या या आदर्शवत कृतीने ते लोकांना देशसेवेची शिकवण घालून देतात. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ प्रश्न, तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा केव्हा राबवता? उत्तर, स्वातंत्र्य दिन, गणराज्य दिन, गांधी जयंती, राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंती, जागतिक पर्यावरण दिन, जागतिक आरोग्य दिन आणि जेव्हा जेव्हा शाळेत कार्यक्रम होतात तेव्हा तेव्हा आम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवतो. प्रश्न दुसऱ्यातला हा प्रश्न, जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करता आणि का? उत्तर, शाळेत स्वच्छता मोहीम राबवली जाते तेव्हा शाळेतील वर्गखोल्या, शाळेतील व्हरांडा, मैदान, बाग, प्रयोगशाळा यांची सफाई केली जाते. आपण शाळेत शिकतो, आपला जास्तीत जास्त काळ शाळेत जातो. शाळेत स्वच्छता असेल तर परिसर प्रसन्न राहतो व आपल्यालाही चांगले वाटते, तसेच अभ्यासातही मन रमते. याप्रमाणे शारीरिक आरोग्य देखील चांगले राहते.
ई प्रश्न, तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही. तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून द्याल ते आठ दहा ओळींत लिहा. उत्तर, माझ्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नसे. एकदा मी त्याला राष्ट्रसंत गाडगे महाराजांविषयी सांगितले. गाडगे महाराज निरक्षर असून देखील त्यांना स्वच्छतेचे महत्त्व समजले होते. मी माझ्या मित्राला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी गाडगे बाबांचे पुस्तक भेट म्हणून दिले. त्याने ते पुस्तक वाचले व त्याला स्वच्छतेचे महत्त्व पटले. ज्याचे शरीर निरोगी त्याचे मन निरोगी, ज्याचे घर, परिसर, गाव स्वच्छ तो निरोगी. रोगांचे मूळ कारणच अस्वच्छता होय. शरीर स्वच्छ तर मन आनंदी हे त्याला पटले. ई प्रश्न, आपल्या देशातील तुम्हाला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी करा. उत्तर, आपल्या देशातील मला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टी माझी शाळा, माझे गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, माझे राज्य, माझा देश, माझी बाग, झाडे, रेल्वे, बसेस, नद्या, समुद्रकिनारे, डोंगर, किल्ले, पर्यटन स्थळे. स्वच्छतेविषयीच्या खालील पाट्या वाचा व अशा प्रकारची घोषवाक्ये तयार करा. तर इथं पाट्या दिलेल्या आहे, वाचून अशीच घोषवाक्य तुम्हाला तयार करायची आहे. घोषवाक्य बघा, गाडगेबाबांचा एकच मंत्र, स्वच्छतेचे जाणा तंत्र. स्वच्छता आली अंगणात, समाज का अंधारात. स्वच्छता हाच परमेश्वर. सांडपाण्याची योग्य विल्हेवाट, गावात येईल आरोग्यदायी पहाट. निरोगी शरीर निरोगी मन निरोगी. आमची शाळा स्वच्छ शाळा. सांडपाण्याला आळा, रोगराई टाळा. माझा भारत स्वच्छ भारत. कचरा कुंडीचा वापर करू, सुंदर परिसर निर्माण करू.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.